फार्मर आयडी नसलेले शेतकरी पीएम किसानच्या 19व्या हप्त्यासाठी पात्र की अपात्र? पाहूया सविस्तर माहिती. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा 19वा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केला जाणार आहे. या योजनेच्या माध्यमातून पीएम किसान लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यात २,००० रुपये जमा केले जाणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या 24 फेब्रुवारी रोजी बिहारमधील भागलपूरला जाणार आहेत. यावेळी पंतप्रधान मोदी पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डीबीटीद्वारे 19वा हप्ता हस्तांतरित करतील. या कार्यक्रमाला कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान आणि बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्यासह अनेक मंत्री उपस्थित राहणार आहेत. दरम्यान एका क्लिकद्वारे ९.८० कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात सुमारे २२,००० कोटी रुपये वितरित केले जातील, अशी माहिती केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी दिली आहे. तर काही शेतकरी या लाभापासून वंचितही राहतील, असेही चौहान यांनी सांगितले आहे. पाहूया नेमके कोणते शेतकरी पीएम किसान योजनेच्या 19व्या हप्त्यापासून वंचित राहतील. ज्या शेतकऱ्यांचे लँड व्हेरिफिकेशन म्हणजेच जमिनीची पडताळणी अपूर्ण आहे ते शेतकरी, ज्या शेतकऱ्यांचे आधार कार्ड बँक खात्याशी संलग्न नाही ते शेतकरी, तसंच ज्या शेतकऱ्यांची पीएम किसान योजनेची eKYC पूर्ण झालेली नाही असे शेतकरी या लाभापासून वंचित राहणार आहेत. तर फार्मर आयडी हा 19व्या हप्त्यासाठी ग्राह्य धरला जाणार नसून 20व्या हप्त्यासाठी ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर आयडी नसेल त्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही.